ग्रामपंचायतीतील एका नागरिकाने न्याय मिळत नसल्यामुळे आत्मदहनाचा थेट इशारा दिला आहे. विभागीय आयुक्तांच्या आदेशानंतरही वर्षभर प्रकरणाची दखल न घेतल्यामुळे संबंधित नागरिकाने 20 मे रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. अकोल्यातील कुरणखेड गावातील एका रहिवाशाने न्याय मिळत नसल्यामुळे थेट आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. संबंधित अर्जदाराने ग्रामपंचायत सरपंचाविरोधात महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959च्या कलम 39(1) अंतर्गत विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. विभागीय आयुक्तांनी हा प्रकरण जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अकोला यांच्याकडे 30 दिवसांच्या आत चौकशी करून अहवाल सादर करण्यासाठी पाठवला होता. मात्र 12 महिन्याहून अधिक काळ लोटूनही संबंधित अधिकाऱ्यांनी अहवाल पाठवलेला नाही. उलट अर्जदाराच्या सतत पाठपुराव्यानंतरही त्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याचे अर्जदाराचे म्हणणे आहे. या कार्यपद्धतीला कंटाळून त्यांनी 20 मे रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. या घटनेने जिल्हा परिषद प्रशासनातील कार्यक्षमतेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून प्रशासनाच्या ढिसाळतेचा फटका सामान्य नागरिकांच्या जीवावर उठू शकतो, याची गंभीर जाणीव करून देणारी ही घटना आहे. या इशाऱ्यानंतर जिल्हा प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी स्थानिक पातळीवरून होत आहे. सध्या संबंधित प्रकरणाची चौकशी सुरू असून अजून अधिकृत प्रतिसाद प्रशासनाकडून मिळालेला नाही.
मला कुठल्याही प्रकारचा न्याय जिल्हा परिषद देत नसून वारंवार सुनावण्या घेत असून चौकशी धूळ खात अहवाल इथंच पडून असं पडत आहे. म्हणून मी 20 तारखेच्या आत माझा चौकशी अहवाल अमरावती येथे न गेल्यास मी जिल्हा परिषद CO कक्षामध्ये आत्मदहनाचा इशारा देत आहे.